सकाळपासून पाऊस नाही आणि जरा तापला, म्हणून बघूया काय कुर्ले वगैरे भेटतात काय.
आता काडवाळ्याची येल काढतो कुर्ल्यांसाठी.
हाका मस्त पुढे काडवा जाऊचा असता आणि नंतर मग ते पाण्यात टाकतले. ते तीन हे केलं नाही बघा. तर जन्नत येवा. ही बघा कुर्ली, वा. कधी काळचे वाटे असतील माहिती नाही, पण एक खूप जुने वाटे आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आपण जात आहोत कुर्ले पकडूक. त्याला पाऊस बिऊस आता कमी आहे आजचा दिवस. त्यामुळे ओमकारचे पप्पा पक्या का आमच्यासोबत आहेत आणि आपण आता जात आहोत नदी. वाईट जरा पाऊस सकाळपासून पाऊस नाही आणि जरा तापला, म्हणून बघूया काय कुर्ले वगैरे भेटतात काय. सो चला जाऊया.
हे आता काडवाळ्याची येल काढतो कुर्ल्यांसाठी, बांधायसाठी. चला.
पण छोटीशी एकदम छोटीशी काठी घेतलेली आहे आणि एकदम बारीकशी अशी. हाका मस्त पुढे काडवा जाऊचा असता आणि नंतर मग ते पाण्यात टाकतले, बरोबर ना का?
हां.
का वाईट जरा झिजरून ते तीन हे केलं नाही बघा.
चला चला आता बांधूया काडवा, बांधूया.
आता काडवा जाऊया, काडवा जाऊया.
चला झाला बाबा, आपला कारवार तयार झाला. आता टाकलं नाही त्यांनी. जन्नत येवा. हे बघा, हे पाळापीठ होतं ना पहिलं, नव्हतं हे, आता आहे. नदी अकडे नदी काय करतात. आणि ह्यांचा गणपती सांगा बघा. आणि इकडे घरात सावतांची घरा दिसत असते तुम्हाला, सावतांची घरा. आणि हे त्यांचं गणपतीचं स्थान आहे, गणपती विसर्जन करतात ते. हे बघा मस्तपैकी असं पिशवी होई ना. तर ही बघा पिशवी घेऊन जातोय, पहिलीच कुर्ली भेटली. ही बघा, तो बघ केवढं मोठं बांडू होतो बघा, बांडू बघा बांडू. ही बघा कुर्ली, वा. आता ही पिशवी अशी धरून झाली. झाला. हा
कोयतो काय जेवला
असं पकडे जा.
कसा झाला?
हा बरोबर.
धरू.
हा दादा अंदाज आहे, अंदाज.
शेवटी धरला बाबा तिकडे. थोडंसं पुढे तो बघूया आता आपण पुढे जाऊया थोडासा. बघा इकडे फोन घ्या, काका पुढे चालले आहेत आणि आपण त्याच्यासोबत पुढे जाऊया. तर कसं जावं लागतं ते बघा, आता तुमका दाखवते, मस्त वाटतं बाई. हा बघा ते कसे जातात ते बघा, शोध बघा, सावकाश सावकाश. ही बघा बारीकशी आहे,
बारीकशी आणि फारीकशी काय गावली ना. हा
बरोबर.
बारक्यांचा असो बरोबर.
कधी कधी काळचे वाटे असतील माहिती नाही, पण एक खूप जुने वाटे आहेत. बघा कसे दिसतात ते बघा.
वाघा वांगत नाही बरोबर, वाघाव पण
कसली इलिओ.
झाड ही वाईट बरी नाही.
हा, ही वाईट बरी आहे.
एक मिनिट. एकदम हातात घ्या आणि मग मी सोडतो.
तरी बरी आहे. लय दिवसाची इच्छा होती.
हो, काकांची लय दिवसाची इच्छा होती की जाऊचा त्यांका कोल्ह्यांका. गेला मस्तपैकी. आणि हे बघा भेटले तरी 7-8 एक असतील ना काका? पैकी 7-8 एक हत कोल्हे. हा एका आंबो आंबो हा कांदा आणि खाल्यानी आहे.
हम्म.
बघा हा आहे हो का, हा चांगला आंबे आहेत.
हम्म.
हे बघा.
वर.
हो ते काय दिसतं आमच्या ते बघा हत हत आंबे पण एकदम बोलते तिशा की आहे. हे बघा इकडे वाघोबा, आता आम्ही वाघोबापर्यंत येईल आणि आता आपण घरी जाऊया. हो बघा. हां आमटी आंबट हा. हे बघा इकडे आता आपण पोचला. आणि आता मित्रांनो आपण आता घरी जातो. व्हिडिओ आणि आता तुमचं कोल्हे बघा आणि घरी जातो आम्ही. बघा काका म्हणजे <laughs> काकाने आता आम्ही घरी जातो. जर तुमका जो माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.